बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित असलेला भिवंडी वाडा रस्ता अखेर चांगल्या पद्धतीने होणार असा आशावाद वाटायला लागलाय, कारण या रस्त्याचे टेंडर आता निघालेले आहे. म्हणजे 8 ऑगस्ट रोजी या रस्त्याचं टेंडर निघाले. खरं तर हा रस्ता लुटारू ठेकेदारांसाठी चराऊ कुरण ठरला होता. म्हणजे या हरामी ठेकेदारांनी त्याच्यामध्ये कोट्यावधी रुपये खाल्ले. दरवर्षी रस्ता नादुरुस्त झाला म्हणून मंत्रालयामधून निधी आणायचा, आंदोलनं करायची, लोकांना ओरड करायला लावायची आणि मलिदा मात्र यांनी खायचा. या रस्त्यावर शेकडो कोटींचा निधी आला आणि त्याच्यामध्ये ठेकेदार मालामाल झाले. काम घ्यायचं, थातूर मातूर काम करायचं, बोगस बिलं काढायची, पुन्हा रस्त्याची अवस्था जैसे थे. म्हणजे रस्ता चांगला करायचाच नाही आणि त्यातून पैसा कमवायचा, हे धोरण या लुटारू ठेकेदारांचं होतं. खरं तर संघटनेच्या माध्यमातून आंदोलन करून हा रस्ता पदरात पाडून घेतला. मंत्रालयातील भ्रष्ट अधिकाऱ्यांना हाताशी धरून करोडो रुपयांचा निधी मिळवला, त्याची खोटी बिलं काढली. खरं तर या रस्त्याची चौकशी झालेली आहे. बदमाश ठेकेदार याच्यामध्ये दोषी सापडलेला आहे, तर अजूनपर्यंत कारवाईची कुऱ्हाड चालवली गेली नाही. कारण हमाम में सब नंगे, पैसे दिले की सगळी प्रकरणं मिटतात. मग तुम्ही कितीही खा, जे 100 कोटी खायचे, 5-25 कोटी वाटायचे, वाटायचे म्हणजे खरं तर भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट लोकप्रतिनिधी यांच्या तोंडावर फेकायचे आणि प्रकरणं मिटवायची, हे यांचे धंदे. मात्र हे यांच्या धंद्यापायी गरीब सामान्य जनताची मात्र वाताहात झाली. म्हणजे जो टू व्हीलरवर फिरतोय, स्कूटरवर फिरतोय, यांचे अक्षरशः या रस्त्यावर प्राण गेले, हातपाय तुटले, अपघात झाले, म्हणजे आयुष्याची अक्षरशः माती झाली, ही लोक उद्ध्वस्त झाली. आणि तरीही यांच्या मनामध्ये ना खेद, ना काही थोडी लाज लज्जा. म्हणजे एकीकडे अपघात होत आहेत, रस्त्यावर महामूर खड्डे पडलेत, रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता, काही कळायला मार्ग नाही, आणि तरीही हे लोक बोगस बिलं काढतायत. हे सगळ्यात वाईट. खरं तर बोगस बिलं काढणं हाच यांचा धंदा. कुठल्याही प्रकारचं काम न करता फक्त बिलं काढायची, यासाठीच यांचे प्रयत्न असतात. आणि म्हणूनच यांनी केलेला कुठलाच रस्ता हा एक वर्षही टिकलेला नाही.
म्हणजे यांनी रस्ता केला आणि त्या रस्त्यावर पहिल्याच पावसामध्ये खड्डे जर पडले नाही तर यांचाही आत्मा शांत होत नसेल, तर पुन्हा ते खड्डे मिळायचं कॉन्ट्रॅक्ट त्यांनाच मिळालं पाहिजे, असं वर्षानुवर्ष चालत आलं होतं. खरं तर वाडा भिवंडी रस्त्यावर जेवढं लिहून झालंय, जेवढं बोलून झालंय, तेवढं कुठल्याही रस्त्याच्या बाबतीत झालं नसेल. म्हणजे विधान परिषदेमध्ये अक्षरशः ठेकेदाराच्या आबरूचे धिंडवडे काढले गेले, विधानसभेमध्येही प्रश्न आले गेले. ते सुनील भुसारा आणि आमदार शांताराम मोरे यांनी सतत या रस्त्यावर आवाज उठवला आणि तरीही या ठेकेदारांची कुठल्याही प्रकारची चौकशी झालेली नाही, कारण त्याच्यामध्ये सगळेच्या सगळे सामील होते. विधान परिषदेमध्ये आवाज उठवल्यानंतर चौकशी झाली, फाईल तयार आहे. मंत्री महोदय म्हणतात की जाहीर भाषणातून बोलतात की ठेकेदार दोषी ठरलेला आहे, मात्र ठेकेदारावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. हे खरं या रस्त्याचं दुर्दैव. आता जे टेंडर निघालंय त्या टेंडरवरही यांचा डोळा असेल, कारण हा रस्ता दुभती गाय आहे. तो रस्ता चांगला झाला तर या रस्त्यावरचे खड्डे भरता येणार नाहीत, साईड पट्ट्यांची बिलं काढता येणार नाहीत, याच्यावर जॉब घेता येणार नाहीत. म्हणजे अक्षरशः राज्यमार्गावर जॉब घेतले गेले, 3-3 लाखाची बिलं काढली गेली. आणि हाच रस्ता जर चांगला झाला तर आपली बायका पोरं उपाशी मरतील आणि म्हणूनच हे या टेंडरवर डोळा ठेवून आहेत. सगळ्या जनतेच्या वतीने शासनाला हात जोडून विनंती आहे की कुठल्याही हरामी आणि दरोडेखोर ठेकेदारांच्या घशामध्ये हा रस्ता घालू नका. थोड्या थोडक्या पैशांपायी तुमचंही घर उद्ध्वस्त करून घेऊ नका, कारण या रस्त्यावर जेवढ्यांची घरं उद्ध्वस्त झालेत तेवढ्यांची शिव्या शाप या ठेकेदारांना लागलेत, यांचीही घरं उद्ध्वस्त होतील, हेही रस्त्यावर येतील, यामध्ये तिलमात्र शंका नाही. कारण नियती नावाचा जो प्रकार आहे तो अस्तित्वात आहे, म्हणजे सुरुवात झाले. हा रस्ता जो आहे हा चांगल्या ठेकेदाराला द्यावा, म्हणजे जो खरोखर तो रस्ता करील त्याच्या मनात पाप नसेल, त्याला थोडी तरी जनाची नाही तर मनाची तरी लाज असेल. यांच्या लाजा मेल्यात, हे निर्लज्ज झालेले आहेत. म्हणजे यांच्या इज्जतीचे ढिंडवडे हे नाक्या नाक्यावर निघतायत, घराघरात यांच्या चर्चा सुरू आहेत, हे बेइज्जत आहेत. त्यामुळे यांना कितीही शिव्या द्या, त्या रस्त्यावरनं प्रवास करणारा प्रत्येक माणूस हा शिव्या शाप देत प्रवास करतो आणि तरी सुद्धा हे खड्डे न भरता, रस्ता दुरुस्ती न करता बोगस बिलं काढतात. ही खरी हाईट आहे. ते प्रत्येक टेंडर हेच घेतात, यांच्यासाठी ते टेंडर निघतं असं समजलं जातं आणि कुठलंही काम न करता हे लोक बिलं काढतायत. आणि म्हणून या रस्त्यावरनं ज्यावेळेस काम करायला सुरुवात होईल तेव्हा ह्या हरामींना या रस्त्याच्या आसपासही फिरकू देऊ नका.
मंत्रालयातून एखाद्या भ्रष्ट अधिकाऱ्याचा दबाव येईल, ज्यांनी काम घेतलं त्याला सांगितलं जाईल की यांची मशिनरी वापरा, यांना त्याच्यातलं पार्ट द्या. बिलकुल नाही, यांना तिथे उभंही करू नका. म्हणजे गेली 4 वर्ष यांची मशिनरी आम्ही त्या रस्त्यावरनं बघतोय, कुठलंही काम नाही, थातूर मातूर काम होत आहे, सतत कामं यांनाच मिळत आहेत. ती मशिनरी बघूनच लोक पहिली शिवी टाकतात. रोलरवरचं नाव वाचून किंवा पोकलनवरचं नाव वाचून पहिली शिवी ही या ठेकेदाराला आणि दुसरी शिवी PWDच्या अधिकाऱ्यांना बसते. आणि म्हणून चांगली मशिनरी आणा, चांगल्या पद्धतीने हा रस्ता करून घ्या. या रस्त्यावर त्या बदमाश ठेकेदारांची मशिनरी दिसली नाही पाहिजे, त्यांनी कुठलंही काम घेता कामा नये. म्हणजे आम्ही डबर पुरू, खडी पुरू, डांबर पुरू हे जे सांगत असलेलं बिलकुल नाही. यांच्या प्रत्येक कामामध्ये खोट आहे आणि यांच्या प्रत्येक साहित्यामध्ये खोटच आहे. ते कुठलंही साहित्य चांगलं पुरवू शकणार नाहीत. आणि म्हणूनच हा रस्ता सुरुवात झाल्यानंतर त्या रस्त्याचं काटेकोर मूल्यमापन झालं पाहिजे, चांगल्या प्रकारे परीक्षण झालं पाहिजे आणि पुन्हा केव्हाही त्या रस्त्यावर खड्डे पडणार नाहीत अशा प्रकारे हा रस्ता करून घेतला पाहिजे. या रस्त्याचं टेंडर आता निघालंय, जे 8 ऑगस्ट रोजी PWDने 777 कोटी 37 लाखांचं टेंडर हे प्रसिद्ध केलेलं आहे. भिवंडीतील शेलार गावापासनं मनोरच्या देहर्जे पुलापर्यंत हे काम असणार आहे. म्हणजे खरं तर 1042 कोटींना मंजुरी होती, त्याच्यामध्ये GST आणि इतर कर वगळून 777 कोटी 37 लाखाचं हे काम आहे. एकूण 3,94,27,000 ही इसारा रक्कम आहे आणि 3 सप्टेंबरला हे टेंडर ओपन होणार आहे. म्हणजे आचारसंहितेच्या आत जो कोणी टेंडर घेईल त्या ठेकेदाराला ही वर्क ऑर्डर मिळणार आहे. आमदार शांताराम मोरे, माजी खासदार कपिल पाटील यांनी या रस्त्यासाठी विशेष प्रयत्न केले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी वारंवार निधी दिला, वारंवार हा रस्ता चांगला व्हावा यासाठी प्रयत्न केले आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी मंजुरी दिलेली आहे. पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचं विशेष लक्ष या रस्त्यावर होतं, त्यांनीही हा रस्ता मंजूर करण्यासाठी विशेष प्रयत्न केलेले आहेत. फक्त या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की ठेकेदार हा चांगला असावा. हे असे बदमाश आणि बोगस ठेकेदार देऊन, कारण त्यांच्यावर कारवाई करण्याची तुमची हिंमत नाही, तुम्ही कारवाई करू शकत नाहीत. आणि म्हणून किमान या रस्त्यासाठी तरी एखादा चांगला ठेकेदार शोधा, एखाद्या चांगल्या ठेकेदाराला तुम्ही काम द्या, तरच हा चांगला रस्ता होईल. या रस्त्यावरून अनेक लोक मेलीत, अनेक लोकांचे अपघात झालेत. रोजचा प्रवास करणारा प्रवासी अक्षरशः वैतागलेला आहे, तो शिव्या शाप देत तुम्हाला प्रवास करतोय.
म्हणून त्या पद्धतीने अपघात होऊन मृत्यू पावून लोकांची घरं उद्ध्वस्त झालीत, तशाच प्रकारची यांचीही घरं उद्ध्वस्त होतील. आम्हाला आता या रस्त्याकडनं खूप अपेक्षा आहेत. 777 कोटींचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होतोय, मात्र हा रस्ता जर पुन्हा या बदमाश ठेकेदारांच्या घशात गेला, यांना त्यातलं थोडंफार काम जर मिळालं तर त्या रस्त्याची दुर्दशा होईल आणि पुढची 5-25 वर्षे खड्ड्यांचीच बिलं भरत राहतील, खड्डेच भरत राहतील, त्याची बिलं काढत राहतील. भ्रष्ट अधिकारी जे टक्केवारीवर खुश असतात, जे खरं तर बिलं रेकॉर्ड करतात, जे त्यांचे हातपाय खरं तर झडले पाहिजेत, जे कामं न करतात बोगस बिलं काढतायत, त्याच्यावर सह्या करतायत, ठेकेदार अगदी रिव्हॉल्वर लावून त्यांना सांगतो ही कामं करा, ही बिलं काढा, आणि थोड्याफार पैशांसाठी PWDतील काही भ्रष्ट अधिकारी ती कामं करतायत, खोटी बोगस कागदपत्र रंगवतायत, त्यांनाही जरा आवरा, त्यांना सांगा कुठे शेण खायचं तिकडे खा, पण किमान आता वाडा भिवंडी रस्त्यावर तरी कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार हा आम्ही खपवून घेणार नाही असं ठणकावून सांगूनच या रस्त्याच्या कामाला सुरुवात करा. आमच्या सगळ्यांच्या अपेक्षा आहेत की आता तरी हा रस्ता चांगला होईल.